मी एक लाल किताबमधली रेमेडी बऱ्याच जणांना घरासंबंधी दिलेली आहे. ज्यांचं घर नाही आहे स्वतःचं त्यांनी ही गोष्ट नक्की करून पहा. एक सात शनिवार जरी केली तरी त्यांचं घर व्हायला खूप मदत होईल. तर काय करायचे आहे, तुम उडदाची जी अख्खे उडीद जे आहेत त्यांच्यामध्ये मोहरीचे तेल मिक्स करून मिक्स करून ते अख्खे काळे उडीद तुम्ही ज्या एरियामध्ये तुम्हाला घर हवं आहे तिथे नेऊन टाकायचे आहेत. काही जणांना सात शनिवारमध्येच त्यांचं घर म्हणजे घेण्याकडे त्यांची वाटचाल चालू झालेली आहे. अकराव्या किंवा एकविसाव्या शनिवारपर्यंत त्यांचं वास्तुशांती होते, अक्षरशः त्यांच्या घराची एव इथपर्यंत ग्रोथ होते. तर तुम्ही हे करून पहा. तुम्हाला फक्त ज्या एरियामध्ये घर हवं आहे त्या एरियामध्ये ही गोष्ट नेऊन टाकायची आहे आणि इंटेन्शन हे ठेवायचं की माझं या एरियामध्ये घर झालेलं आहे, मला घर खूप छान मिळालेलं आहे, या प्रकारे तुम्ही म्हणायचे आहे. आणि थोड्याफार दिवसातच तुमचे मार्ग रिकामे होतील आणि तुम्हाला तुमचं स्वतःचं घर मिळालेलं असेल.